C Marathi, चर्चाही होणारच.
युवासेना इचलकरंजी शहराच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एकोणसाठावा वर्धापन दिन व शिवसेना नेते युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यापैकी शहापूर येथील श्री लक्ष्मीनारायण गोसेवा फाउंडेशन तसेच इचलकरंजी येथील शिवराणा गोसेवा या गोशाळेमध्ये गोमातेला चारा वाटप करण्यात आला. या गोसेवेच्या माध्यमातून समाजात सेवा, दया आणि सहकार्याची भावना वाढीस लागावी या उदात्त हेतूनं हा चारा वाटप करण्यात आला. या चारा वाटपाप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले, युवासेना जिल्हाप्रमुख शिवाजी पाटील, माननीय शहर प्रमुख धनाजी मोरे, उपजिल्हा प्रमुख काशीनाथ बावडेकर, जिल्हा समन्वयक अविनाश वासुदेव, तालुका प्रमुख अभिजित लोले, तालुका समन्वयक पवन मेटे, शहर प्रमुख सागर जाधव, शहर समन्वयक रतन वाझे, शहर समन्वयक संतोष लवटे, विभाग प्रमुख कुमार धप्पाधुळे, शिवसेना उपशहर प्रमुख संतोष गौड, युवासेना उपशहर प्रमुख विकी जाधव, वैभव सुगते, ऋषिकेश कांबळे व इतर शिवसैनिक उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त इचलकरंजी युवासेना एक अतिशय स्तुत्य उपक्रम, बाळासाहेबांना अभिप्रेत असणारं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आज सकाळपासूनच हा वे वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही कार्यक्रमाचं नियोजन आहे त्याच्यामध्ये गायींसाठी चारा दिलेला आहे. या I G M रुग्णालयामध्ये आपण फळं वाटप केले आहे. आज शिवभोजनमधून लोकांसाठी मोफत जेवणाची व्यवस्था केली आहे. आज वृद्धाश्रमामध्ये धान्य वाटप करतोय. असे अनेक कार्यक्रम या माध्यमातून युवासेनेच्या इचलकरंजीच्या माध्यमातून जे चाललेले आहेत ते अतिशय स्तुत्य आहेत. मी संपूर्ण युवासेनेच्या टीमला शिवसेनेच्या परिवाराकडून आणि संपूर्ण शिवसेनेकडून मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
C Marathi, चर्चाही होणारच.